नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील चालू घडामोडी प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये. तर ही क्विज क्रमांक आपली तेरा आहे. याच्या आधीचे जर तुम्ही क्विजचे व्हिडिओ जर बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या, येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा जो आहे तो होणार आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, दरवर्षी कोणत्या तारखेला जागतिक कडधान्य दिन साजरा केला जातो? तर याचं करेक्ट उत्तर आहे दहा फेब्रुवारी. तर दरवर्षी दहा फेब्रुवारी रोजी जागतिक कडधान्य दिन म्हणजे वर्ल्ड पल्सेस डे हा साजरा केला जातो. स्पष्टीकरण बघूया. तर दरवर्षी दहा फेब्रुवारीला जागतिक कडधान्य दिन साजरा केला जातो. याचा उद्देश जगभर कडधान्यांच्या डाळींच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवणे आहे. हा दिवस कडधान्यांचे पोषण मूल्य, अन्न सुरक्षा आणि पर्यावरणीय फायदे यांना अधोरेखित करतो. थीम बघा, दोन हजार पंचवीसची थीम आहे दाले कृषी खाद्य प्रणालीमध्ये विविधता आणणे, pulses bringing diversity to agri food systems. आणि दोन हजार चोवीसची थीम होती दाले सुपीक माती आणि लोकांचे पोषण म्हणजेच पल्सेस नरिशिंग सॉइल्स अँड पीपल, हे लक्षात ठेवा. जागतिक कडधान्य दिनाचा इतिहास, तर संयुक्त राष्ट्र महासभेने वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ठराव संमत करून दोन हजार सोळा हे आंतरराष्ट्रीय कडधान्य वर्ष इंटरनॅशनल इयर ऑफ पल्सेस म्हणून जाहीर केले. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये महासभेने दहा फेब्रुवारी हा जागतिक कडधान्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. याचं महत्त्व म्हणजे कडधान्ये मातीतील नायट्रोजनचे बंधन घट्ट करतात, त्यामुळे रासायनिक खतांची गर खतांची गरज कमी होते. इतर पिकांच्या तुलनेत कडधान्यांना कमी पाण्याची आवश्यकता असते. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर दरवर्षी दहा फेब्रुवारी या तारखेला जागतिक कडधान्य दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार पंचवीसच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाने विजय मिळवला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारतीय जनता पक्ष. तर दोन हजार पंचवीसच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष म्हणजे बीजेपीने विजय या पक्षाने विजय जो आहे तो मिळवलेला आहे. स्पष्टीकरण बघूया. तर दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल, या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने सत्तर पैकी अठ्ठेचाळीस जागावरती विजय मिळवला. प्रमुख नेत्यांचा पराभव या निवडणुकीमध्ये झालेला आहे, ते म्हणजे अरविंद केजरीवाल यांचा नवी दिल्ली मतदारसंघामध्ये प्रवेश वर्मा यांच्याकडून पराभव त्यांचा झालेला आहे आणि मनीष सिसोदिया जंगपुरा मतदारसंघातून त्यांचा पराभव जो आहे तो झालेला आहे. Delhi National Capital Territory N C T हा शॉर्ट फॉर्म आहे त्याचा. तर दिल्ली ही भारताची राजधानी तसेच केंद्रशासित प्रदेश आहे. यमुना नदीच्या किनारी वसलेली दिल्ली उत्तर प्रदेश आणि हरियाणा या राज्यांशी सीमारेषा सामायिक करते. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी केंद्रशासित प्रदेश म्हणून दिल्लीला घोषित करण्यात आलं होतं.
याचे उपराज्यपाल आहेत विनय कुमार सक्सेना. एकोणसत्तराव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्क्याण्णव अंतर्गत दिल्लीला विशेष दर्जा स्पेशल स्टेटस देण्यात आला आणि नॅशनल कॅपिटल टेरिटोरी हे अधिकृत नाव मिळाले. या सुधारणेनुसार दिल्ली विधानसभेस सत्तर सदस्य आणि सात मंत्र्यांचा समावेश असलेली मंत्री परिषद जी आहे ही तयार करण्यात आलेली होती. तर निश्चितपणे हे सुद्धा माहिती तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, तर पुढच्या प्रश्नाकडे जाण्याआधी अजून एक तुम्हाला फरक सांगतो. तर राष्ट्रीय राजधानी क्षेत्र एन सी आर आणि राष्ट्रीय राजधानी प्रदेश एन सी टी याच्यामध्ये फरक काय आहे? तर N C T national capital territory दिल्लीचं अधिकृत नाव राष्ट्रीय राजधानी प्रदेश Delhi N C T of Delhi आहे. संपूर्ण दिल्ली एन सी टी मध्ये समाविष्ट आहे, त्यात नवी दिल्ली देखील येतं. आणि N C R national capital region हा एक व्यापक भौगोलिक क्षेत्र आहे ज्यामध्ये दिल्लीसह हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागांचा समावेश आहे. एन सी आर मध्ये प्रमुख शहरे आहेत गुरुग्राम, फरीदाबाद, नोएडा, गाझियाबाद, मेरठ आणि अलवार. इतर महत्त्वाची माहिती बघा, एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये National Capital Region Planning Board Act लागू करण्यात आला. हे कायदे एन सी आर क्षेत्रातील आर्थिक विकास वाढवण्यासाठी लागू करण्यात आले होते. तर लक्षात ठेवायचे, ही सुद्धा माहिती तुम्ही लक्षात ठेवा. तर एन सी आर आणि एन सी टी मध्ये काय फरक आहे हे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच निधन झालेले सॅम नुजोमा कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे नामिबियाचे पहिले राष्ट्रपती. तर नुकतेच निधन झालेले सॅम नुजोमा हे नामिबियाचे पहिले राष्ट्रपती आहेत. स्पष्टीकरण बघूया. तर नामिबियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष सॅम नुजोमा यांचे पंचवीसाव्या वर्षी निधन झाले, यांचे पंच्याण्णव्या वर्षी जे आहे सॉरी यांचे पंच्याण्णव्या वर्षी जे आहे ते निधन झालेले आहे. सॅम नुजोमा तर एकोणीसशे साठ मध्ये त्यांनी South West Africa People's Organisation स्वॅपोची त्यांनी स्थापना केलेली होती. एकोणीसशे नव्वद मध्ये नामिबियाला दक्षिण आफ्रिकेपासून स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच पर्यंत ते नामिबियाचे राष्ट्राध्यक्ष होते. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये त्यांना लेनिन पीस प्राइज मिळाले. एकोणीसशे नव्वद मध्ये भारत सरकारने त्यांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार प्रदान केलेला आहे. ठीक आहे, Indira Gandhi Peace Prize for Disarmament and Development हे तुम्ही लक्षात ठेवा. नंतर नामिबियाची राजधानी आहे विंडहुक आणि स्वातंत्र्य दिन आहे एकवी एकवीस मार्च एकोणीसशे नव्वद, दक्षिण आफ्रिकेपासून स्वतंत्र झाल्यानंतर त्यांचा स्वातंत्र्य दिन आहे तो साजरा केला जातो. तर असे नामिबियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष सॅम नुजोमा यांचे वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी जे आहे ते निधन झालेले होते. ते नामिबियाचे पहिले राष्ट्रपती होते आणि त्यांची माहिती सुद्धा तुम्हाला ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी अलीकडेच मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे, ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर याचे योग्य उत्तर आहे मणिपूर. तर मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी अलीकडेच मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे, ते मणिपूर या राज्याचे मुख्यमंत्री होते. स्पष्टीकरण बघूया. तर मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राजीनामा दिला. इम्फाळ येथील राजभवनात त्यांनी राज्यपाल अजय कुमार भल्ला यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. राजीनाम्याचे प्रमुख कारणे म्हणजे मे दोन हजार तेवीस पासून मणिपूरमध्ये मैतेई आणि कुकी समुदायामध्ये जातीय संघर्ष सुरू होता.
तर याच्यामुळं त्यांनी एन बिरेन सिंग यांनी अलीकडेच आपला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा जो आहे हा इम्फाळ येथील राजभवनात राज्यपाल अजय कुमार भल्ला यांच्याकडे दिलेला आहे. मणिपूरबद्दलची माहिती बघा. तर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मणिपूर भारतामध्ये विलीन झालं. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी केंद्रशासित प्रदेश घोषित करण्यात आलं. एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर रोजी त्याला राज्याच राजा राज्याचा दर्जा मिळाला. त्याच्यानंतर याची राजधानी जी आहे ती इम्फाळ आहे. राज्यपाल आहे अजय कुमार भल्ला. मणिपूरची विधानसभा संख्या आहे साठ. याच्यामध्ये राज्यसभेमध्ये एक सीट आहे आणि लोकसभेच्या दोन जागा आहेत. तर याही सुद्धा माहिती मणिपूरबद्दलची तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, लेबनॉनचे नवे पंतप्रधान म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नवाफ सलाम. तर लेबनॉनचे नवे पंतप्रधान म्हणून नवाफ सलाम यांची नियुक्ती जी आहे ही करण्यात आलेली आहे. स्पष्टीकरण बघूया. तर नवाफ सलाम लेबनॉनचे त्रेपन्नवे पंतप्रधान म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यांनी नजीब मिकाती यांचा पराभव केला. नवाफ सलाम हे आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष देखील राहिलेले आहेत. लेबनॉन बघा, लेबनॉनची राजधानी आहे बेरूत. लेबनॉनचे राष्ट्राध्यक्ष आहेत जोसेफ औन. लेबनॉनचे पंतप्रधान आहेत नवाफ सलाम. आणि हिजबुल्लाह हे लेबनॉनमधील एक राजकीय पक्ष आहे, मात्र काही देश त्याला दहशतवादी संघटना जी आहे ते मानतात. तरी सुद्धा माहिती तुम्हाला याच्या संदर्भामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर लेबनॉनचे नवे पंतप्रधान म्हणून नवाफ सलाम यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच गोल्डन पिकॉक सी एस आर पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कोल इंडिया लिमिटेड. तर अलीकडेच golden peacock C S R पुरस्कार हा कोल इंडिया लिमिटेडनं जिंकलेला आहे. स्पष्टीकरण बघा, तर कोल इंडिया लिमिटेडला golden peacock C S R award दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. तर मुंबई येथे आयोजित एकोणीसाव्या आंतरराष्ट्रीय corporate social responsibility C S R परिषदेमध्ये कोल इंडिया लिमिटेडला हा पुरस्कार देण्यात आला. सी I एलचे चेअरमन पी एम प्रसाद आणि संचालक कार्मिक विनय रंजन यांनी हा पुरस्कार स्वीकारला. हा सन्मान सी I एलच्या म्हणजे कोल इंडिया लिमिटेडच्या सामाजिक कल्याणातील सातत्यपूर्ण सहभाग आणि सकारात्मक सामाजिक प्रभावासाठी देण्यात आला. गोल्डन पिकॉक अवॉर्ड एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये इन्स्टिट्यूट ऑफ डायरेक्टर्स इंडियाद्वारे सुरू करण्यात आला. हा पुरस्कार जागतिक स्तरावर कॉर्पोरेट उत्कृष्टतेचा प्रतीक जो आहे हा मानला जातो. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर कोल इंडिया लिमिटेडला गोल्डन पिकॉक सी एस आर पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाने अलीकडेच जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडण्याची घोषणा ही केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अर्जेंटिना. तर अर्जेंटिना या देशाने अलीकडेच जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा जी आहे ही केलेली आहे. स्पष्टीकरण बघूया. तर अर्जेंटिनाने अधिकृतपणे डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटनामधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. अलीकडेच अमेरिका देखील डब्ल्यू एच ओ मधून बाहेर पडलेली आहे.
तर अर्जेंटिनाच्या निर्णयामागची कारणं काय आहेत, प्रमुख कारणं? तर डब्ल्यू एच ओच्या आरोग्य व्यवस्थापन धोरणाबद्दल असंतोष, विशेषतः कोविड एकोणीस महामारी दरम्यान त्यांच्या भूमिकेवरती टीका जी आहे ती होत आहे आणि डब्ल्यू एच ओच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे, कारण काही देशांच्या राजकीय प्रभावाखाली डब्ल्यू एच ओ असल्याचं मानलं जातं. त्याच्यामुळे अर्जेंटिनानं ह्या डब्ल्यू एच ओ संघटनेमधून बाहेर पडण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आता डब्ल्यू एच ओ साठी अमेरिका आणि अर्जेंटिनाचं आर्थिक योगदान काय आहे? तर अमेरिका डब्ल्यू एच ओची सर्वात मोठी आर्थिक मदत करणारा देश आहे. अमेरिकेने दोन हजार चोवीस मध्ये नऊशे पन्नास दशलक्ष युएस डॉलर्स जे आहे ते म्हणजे जवळपास सात हजार नऊशे कोटी रुपयांचं योगदान जे आहे हे डब्ल्यू एच ओ मध्ये केलेलं होतं. ठीक आहे. आणि अर्जेंटिना दरवर्षी डब्ल्यू एच ओ ला आठ दशलक्ष डॉलर्स देतं, म्हणजे जवळपास सहासष्ट कोटी जे आहे ते देत होतं. तर इतकं मोठं योगदान जे आहे ते डब्ल्यू एच ओ मध्ये हे अमेरिका आणि अर्जेंटिना करत होते. मात्र दोन्ही सुद्धा देशांनी आता डब्ल्यू एच ओ मधून बाहेर पडण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. जागतिक आरोग्य संघटना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची स्थापना झालेली होती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. याचं मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. याचे महासंचालक आहेत टेड्रोस अधानोम गेब्रेयेसस आणि याचे सदस्य देश आहेत एकशे चौऱ्याण्णव. ठीक आहे, तर ही सुद्धा माहिती तुम्ही लक्षात ठेवा. तर अलीकडेच अर्जेंटिना देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा जी आहे ती केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच जाहीर झालेल्या ग्लोबल लीड ग्रीन बिल्डिंग्स दोन हजार चोवीस रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे तिसरा. ठीक आहे, म्हणजे तिसरा क्रमांक आहे. तर अलीकडे जाहीर झालेल्या ग्लोबल लीड ग्रीन बिल्डिंग दोन हजार चोवीस रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक आहे तिसरा. स्पष्टीकरण बघूया. तर global LEED green building ranking, तर बघा याची सुरुवात झालेली होती दोन हजार साली. ही ranking U S Green Building Council U S G B C द्वारे दिली जाते. U S G B C ही एक ना नफा नॉन प्रॉफिट संस्था आहे. लीड म्हणजेच leadership in energy and environment design हे एक प्रमाणपत्र आहे जे इमारतींच्या ऊर्जेच्या कार्यक्षमतेसाठी, पाण्याच्या संवर्धनासाठी आणि कार्बन फुटप्रिंट कमी करण्यासाठी दिलं जातं. हीच प्रमाणपत्रे या रँकिंगसाठी वापरण्यात येतात. आणि global lead green building दोन हजार चोवीस रँकिंगमध्ये भारत जे आहे ते तिसऱ्या स्थानावरती आहे. भारताने सलग तिसऱ्या वर्षी हे तिसरं तिसरं स्थान जे आहे ते पटकावलेलं आहे. यामध्ये टॉप पाच देश आहेत. पहिला आहे चीन, दुसरा आहे कॅनडा, तिसरा आहे भारत, चौथा आहे दक्षिण कोरिया आणि पाचवा आहे संयुक्त अरब अमिराती यू ए ई. तर लक्षात ठेवा, तर अलीकडे जाहीर झालेल्या ग्लोबल लीड ग्रीन बिल्डिंग्स दोन हजार चोवीस रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक आहे तिसरा. पुढचा प्रश्न बघूया. अलीकडे सुरू झालेला संयुक्त लष्करी सराव सायक्लोन दोन हजार पंचवीस कोणत्या दोन देशामध्ये होत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारत आणि इजिप्त. तर अलीकडे सुरू झालेला संयुक्त लष्करी सराव सायक्लोन दोन हजार पंचवीस हा भारत आणि इजिप्त या दोन देशामध्ये होत आहे. स्पष्टीकरण बघूया. तर भारत आणि इजिप्त यांच्यात सायक्लोन दोन हजार पंचवीस हा संयुक्त लष्करी सराव जो आहे तो सुरू झाला. हा सराव दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाला आणि तो चौदा दिवस राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे चालणार आहे. ही या सरावाची तिसरी आवृत्ती आहे. याच्या पहिल्या मागच्या आवृत्ती बघा, तर पहिली आवृत्ती जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये राजस्थान जैसलमेर या ठिकाणी झालेली होती आणि दुसरी आवृत्ती जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये इजिप्त काहिरा या ठिकाणी झालेली होती. याच्यामध्ये सैन्य दलाचा सहभाग तर भारतीय भारतीय लष्कराकडून पॅराशूट रेजिमेंट स्पेशल फोर्सेस याच्यामध्ये दाखल आहे आणि इजिप्शियन लष्करामध्ये इजिप्शियन कमांडो स्क्वॉड्रन आणि इजिप्शियन एअरबोर्न एअरबोर्न फलटण हे जे आहेत सैन्य दल ह्या सर्वांमध्ये जे आहे ते सहभागी झालेलं आहे. इजिप्तची राजधानी आहे काहिरा. इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष आहेत अब्देल फताह अल सिसी. इजिप्तचे पंतप्रधान आहेत मुस्तफा मदबौली आणि हे इजिप्त जे आहे हे गिजाच्या पिरामिडसाठी प्रसिद्ध आहे. तर ही सुद्धा माहिती याच्याशी निगडीत तुम्ही लक्षात नक्कीच ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. तर I F F R ला I F F I F F R दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या चित्रपटाला नेटपॅक पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बॅड गर्ल. ठीक आहे, बॅड गर्ल. तर I F F R दोन हजार पंचवीस मध्ये या बॅड गर्ल चित्रपटाला नेटपॅक पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. तर वर्षा भरत यांच्या बॅड गर्ल चित्रपटाला I F F R दोन हजार पंचवीस मध्ये नेटपॅक पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. तर वर्षा भारत यांच्या पदार्पणाच्या बॅड गर्ल या तमिळ चित्रपटाने आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव रॉटरडॅम दोन हजार पंचवीस मध्ये प्रतिष्ठित नेटपॅक म्हणजे Network for the Promotion of Asian Cinema हा पुरस्कार जो आहे तो जिंकलेला आहे. हा एक तमिळ भाषेतील चित्रपट आहे. तमिळ चित्रपट सृष्टीत नेटपॅक पुरस्कार जिंकणारा या आधीचा शेवटचा चित्रपट होता नासिर. दोन हजार एकोणीस मध्ये त्याला हा पुरस्कार मिळालेला होता. आणि भारताचे अन्य काही विजय अन्य काही चित्रपट बघा जे हा नेटपॅक हा पुरस्कार जिंकलेला आहे. तर नासिर दोन हजार एकोणीस, नौकर की कमीज एकोणीसशे नव्याण्णव आणि विधेयन एकोणीसशे पंच्याण्णव असे चित्रपट आहेत की ज्यांना हा नेटपॅक पुरस्कार जो होता तो मिळालेला होता आणि आता बॅड गर्ल या चित्रपटाला पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. तर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव रॉटरडॅम I F F R तर हा एक चित्र प्रतिष्ठित चित्रपट महोत्सव आहे जो स्वतंत्र आणि प्रयोगशील चित्रपटांवरती लक्ष केंद्रित करतो. NETPAC Network for the Promotion of Asian Cinema पुरस्कार आशियाई आणि प्रशांत क्षेत्रातील सर्वोत्तम फीचर चित्रपटांना दिला जातो. हा महोत्सव रॉटरडॅम फिल्म फेस्टिवल फाउंडेशनद्वारे आयोजित केला जातो. याचे स्थळ आहे रॉटरडॅम, नेदरलँडमध्ये आहे, लक्षात ठेवायचं. आणि याची स्थापना झालेली होती एकोणीसशे बहात्तर साली. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचे आहेत. ठीक आहे, म्हणजे Rotterdam I I I F F R याची स्थापना एकोणीसशे बहात्तर मध्ये झाली आहे रॉटरडॅम नेदरलँड या ठिकाणी. तर I F F R दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या चित्रपटाला नेटपॅक पुरस्कार मिळाला? Bad girl. आणि इतर सुद्धा चित्रपट लक्षात ठेवा, एमपीएससी ते सुद्धा विचारू शकतं. पुढचा अशा प्रकारचे बघा हे एकूण दहा प्रश्न आहेत. I hope सर्वांना समजले असेल दहाच्या दहा प्रश्न. व्हिडिओ एक दोन तीन वेळा रिवाईज करून ऐका, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या असतील ते तुमच्या क्लिअर आउट होऊन जातील. तर निश्चितपणे आपलं चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा डेलीच्या क्विजसाठी. नक्कीच व्हिडिओ लाईक करत चला आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.